नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. काल झालेल्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आज आपण माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथील उद्योजक माऊली सरक यांच्याकडे आलो आहोत. काय आहे नातेपुते परिसरात परिसरातील परिस्थिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. कसा आहे नातेपुतेत प्रतिसाद, कोणाचं पारडं जड वाटतंय?
नातेपुत्यात उत्तम जानकर यांचं पारडं जड आहे, कारण का कायम एकमेकाचं प्रतिस्पर्धी राहिलेले मोहिते पाटील आणि उत्तम जानकर दोघं एकत्र झाल्यामुळे उत्तम जानकरचं काय सहजासहजी विजय होऊन जाईल, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
परंतु राम सातपुते यांनी या पूर्व भागात बस्तान बसवल्याची चर्चा होती, त्यांनी इकडे विकास कामं केली, त्याचा काय परिणाम दिसेल का?
थोडाफार तो परिणाम नक्की आहे, परंतु गेल्या एक पाच सहा महिन्यात त्यांनी जो जनतेचा कनेक्ट तोडला त्याचा त्यांना तोटा होणार आहे, दुसरं काय सुद्धा नाही. ते जर लोकांच्या कंटिन्यू म्हणजे संपर्कात राहिल्यास तरी नक्की फायदा झाला असता, पण ह्यावेळेस त्यांचा नक्की तोटा होणार आहे त्या गोष्टीमुळे.
पूर्व भागातून कितीचं लीड अपेक्षित आहे?
इकडून साधारणतः उत्तम जानकरला पूर्व भागातून एक वीस पंचवीस हजार मताचं लीड नक्की मिळेल.
मध्यंतरी धनगर मराठा वाद जो झालता मगर यांच्या स्वरूपात, तर त्याचा काय परिणाम मतदारावर झालाय का?
त्याचा परिणाम बिलकुल नाही, उलट त्याचा शंभर टक्के असं काय तो जातीवाद नव्हता, तो एक ह्याच्यातून झालेला होता, तो म्हणजे असा व्हॉट्सअपच्या कमेंटमधून झालेला तो वाद होता, तो काय जातीवाद नव्हता आणि त्याला रंग फक्त जातीवाद देण्यात आला होता, त्यामुळे त्याचा परिणाम बिलकुल सुद्धा मतदानावरती होणार नाही.
मराठा समाज नाराज झाल्याची चर्चा होती त्या निमित्ताने.
खऱ्या अर्थाने धनगर मराठा हे अगदी छत्रपती शिवाजी महाराजा काळापासून गुन्ह्या गोविंदाने नांदणारा समाज आहे, पण ही जातीवादी लोक ह्याला जातीचा रंग देण्याचा प्रयत्न करतात, तसा बिलकुल सुद्धा नाही. धनगर आणि मराठा हे भावाप्रमाणे राहणारे दोन्ही समाज आहेत आणि ते भविष्यात सुद्धा राहतील, याबद्दल काय शंका नाही माझ्या मनात.
नातेपुते शहरात रामभाऊनी विकास कामं केलीत, मग नातेपुते शहरातून रामभाऊला लीड मिळेल असे एक जाणकाराकडून बोललं जाते, तर तुमच्या मते नातेपुते शहरातून कितीचं लीड मिळेल?
नातेपुते शहरातून शंभर टक्के उत्तम जानकरलाच लीड मिळणार आहे, भले ते हजार दो दीड हजार असेल, परंतु लीड ही उत्तम जानकरलाच राहणार. काही जरी झालं तरी चेअरमनलाच लीड राहणार, यात काही शंका नाही.
विजय निश्चित आहे, कितीचं लीड अपेक्षित आहे माळशिरस तालुक्यातून त्यांच्या?
विजय निश्चित आहे आणि बाळदादांनी सांगितलेलं आहे की एक लाख चार हजार. आता अख्ख्या तालुक्याला माहीत आहे की बाळदादा बोलतात ते शब्द तंतोतंत खरा ठरतो, त्यामुळे त्यांच्या शब्दानुसार एक लाखाचं लीड अपेक्षित आहे आम्हाला पण, आणि त्या पद्धतीने काम पण झालं आहे तालुक्यात. मोहिते पाटलांनीही खूप ताकदीने काम केलं आहे, उत्तम जानकरच्या गटानेही खूप ताकदीने काम केलं, त्यामुळे विजय एक लाख प्लस व्हावा अशी आमची इच्छा आहे.
तर हे होते व्यावसायिक माऊली सरक यांनी उत्तमराव जानकर यांचा विजय निश्चित असल्याची भावना व्यक्त केली आहे. MAHARSHI Digital News साठी सागर खरात, नातेपुते.